भावानो, आताच मला खबर कळाली. सध्या, ए सध्या, कुठं आहेस रे तू? मला कळालं तू जेलमध्ये आहे म्हणून. खरं आहे का रे सध्या? ए सध्या, अरे मराठ्याला आरक्षण मिळालं आणि हे बघ, आम्ही असा गुलाल खेळलो बघ, कसला गुलाल खेळलो सध्या. तू हाईच कुठं र सध्या? हो, मला तर कळालं र तुला जेलमध्ये नेलंय म्हणून. तुला घरातून उचलून नेलंय म्हण. कसं करू र सध्या? तुझं ती मान हलवणार चित्र कुठं आहे र? नंदी बैल गुबू गुबू, तिला घरी ठेवलंय का घेऊन गेलाय तू जेलमध्ये सध्या? अरे मराठ्याला बोलणं तुला महागात पडलं का नाही सध्या? तुला वाटतंय माझ्या आईची शिकवणूक काय म्हणतो, डंके की चोट पे काय म्हणतो सध्या. कसं र सध्या? मला लय वाईट वाटायला की र सध्या, तुला नेलं की र जेलमध्ये. वय र सध्या, ती नंदी बैल गुबू गुबू पाऊस पडल का, त्याला बी घेऊन गेलास का घरी ठेवलंय र? मान हलवलं आता कोण आहे र सध्या? आता माय कसं करू गय? अरे सध्या, आता काय करू? तू जेलमध्ये गेला म्हणून कळलं. आता कसं र तुझं डंके की चोट पे मध्येच वाजवतो का र? अरे सध्या, कसं वाटतंय रे सध्या आता? लय मोठ्या मोठ्यानं बोंबलत होता. तुला म्हणत होते बुकू नको, कैन्या डोळ्याच्या ठिंगण्या गाडविनीच्या पिल्या, तुला सांगितलं होतं वरडू नको. तू तुझाच ह्या का करतो र सध्या? आता कसं वाटतंय र? डंके की चोट पे तू जेलमध्ये गेला म्हणून कळलं, डंके की चोट पे तुझ्यावर गुन्हा दाखल झाला म्हणून कळलं. अरे सध्या, लोकाला वाईट चितल्यावर असंच असतंय र सध्या. आता कसं वाटतंय र? लय जरांगे पाटलाला म्हणायचा, गार गार हातात दिलं निघून गेला, गार गार हातात दिलं निघून गेलं. आता तसं वाटतंय र तुला? गुदगुल्या वाटतात का र सध्या? आता जेलमधली हवा खा र सध्या. तुझं तोंड घागरेवणी तोंडाच्या, वाकाळ्या तोंडाच्या, गाडविनीचं दूध पिलेल्या किड्या. आता कसं वाटतंय र? आता कसं करू गय माय सध्या? काय करू रे सध्या?